सामान्य पोल्ट्री धारक असू देत किंवा ग्राहक असू देत, कारण जर पोल्ट्री धारक असतील तर त्यांना टेन्शन असतं की जर हा बर्ड फ्लू आपल्या शेडवरती आला तर आपलं खूप नुकसान होईल, किंवा ग्राहक असतात की त्यांना कन्फ्युजन असतं की आपण नेमकं कोणतं चिकन खावं किंवा कोणत्या काळजी घेतल्या पाहिजेत. तर आज आपण त्या बर्ड फ्लूविषयीच चर्चा करणार आहोत किंवा माहिती देणार आहोत की आपण बर्ड फ्लू आपल्या शेडवरती येऊ नये त्यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे, तर ते आज पाहूयात. म्हणजे आपल्या फार्मवरती आपण स्वच्छता योग्य प्रमाणात ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण फार्मवरती असताना किंवा कोंबड्या ज्यावेळेस आपण हाताळत असतो त्यावेळेस मास्क वापरला पाहिजे. तसेच आपण ज्यावेळेस कोंबड्याचं काम करू, त्यांचं खाद्य किंवा पाणी, त्यांचं औषध पाणी काही आपण करतो, इंजेक्शन मारतो, त्यावेळेस आपण योग्य प्रकारे हात पाय स्वच्छ धुतले पाहिजेत. तसेच आपल्या फार्मवरती कोणी पण बाहेरचा माणूस येत असेल किंवा आपण जरी बाहेरून येत असू तरीसुद्धा आपण आपले हात असतील, पाय असतील किंवा शरीरावरती आपण जो फवारणीचा पंप असतो किंवा दुसरा जे हँड स्प्रे भेटतो तर त्यांनी आपण पूर्ण सॅनिटाईज करून घेतलं पाहिजे. आपल्या फार्मवरती जर कुठला पक्षी आजारी पडलेला असेल तर त्याला त्वरित वेगळा ठेवला पाहिजे. बाकीच्या कोंबड्यांपेक्षा तो जर वेगळा राहिला तर बाकीच्या कोंबड्यांना लागण होण्याचं प्रमाण कमी असतं. त्या कोंबड्या जितक्या निरोगी राहतील तितके प्रयत्न केले पाहिजेत, कारण कोंबड्या जर आपल्या निरोगी असतील तर जरी बर्ड फ्लूचं काही इन्फेक्शन येत असेल आपल्या फार्मवरती जरी चुकून तरी ते होणार नाही जर तुमच्या कोंबड्या तंदुरुस्त राहतील तर. आणि वेळोवेळी लसीकरणं जे असतात आपल्या कोंबड्यांमध्ये, तुमचे लासोटा असेल, गंबोरा असेल, फॉलपॉक्स असेल, डिवॉर्मिंग असेल किंवा R2B असेल किंवा इन्फेक्शस कोरायझा, ही लसीकरणं जर तुमची वेळोवेळी झालेली असतील तर कोंबड्या आजारी पडत नाहीत. कोंबड्या जर तुमच्या आजारी नाही पडल्या किंवा त्यांची जर इम्युनिटी पॉवर जर चांगली असेल तरी तुम्हाला दुसरा कुठला जर एखादा नवीन आजार फार्मवरती येत असेल तरी तो होत नाही शक्यतो, कारण तुमच्या कोंबड्यांची तेवढी इम्युनिटी पॉवर वाढलेली असते. मगाशी मी जो एक मुद्दा सांगितला की जे बाहेरचे काही व्यापारी असतात किंवा बाहेरचे कोणी लोक असतात किंवा एखादा बाहेरचा फार्मर असतो, तर तो जर तुमच्या शेडवरती येत असेल तर शक्यतो त्यांची वाहनं असतील, म्हणजे त्यांच्या काही टू व्हीलर असेल एखाद्या व्यापाऱ्याची किंवा फोर व्हीलर असेल तर ती शेडच्या तुमचं गेट वगैरे असेल तर त्याच्या शक्यतो बाहेरच उभा करायची, त्या माणसांचं व्यवस्थित सॅनिटायझेशन करून घ्यायचं आणि त्यानंतरच त्यांना एंट्री द्यायची आतमध्ये. काही ठिकाणी बर्ड फ्लू झाला आहे अशा अफवा होत्या किंवा काही ठिकाणी तो झाला पण होता. तर ज्यावेळेस बर्ड फ्लू होतो त्यावेळेस जवळपास शासन जे आहे ते 10 किलोमीटरचा एरिया रेड अलर्ट झोन म्हणून करत असतं. तर त्यामध्ये 1 किलोमीटरच्या आसपासचा जो एरिया असेल तर त्यातल्या पूर्ण कोंबड्या ते मारून टाकतात, त्यांची योग्य ती विल्हेवाट लावतात. आपल्या फार्मवरती पण जर कधी असं काही लक्षणं आढळली तर आपण जे पशु वैद्यकीय अधिकारी असतात तर त्यांच्याशी आपण संपर्क केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर कुक्कुटपालन करतोय तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे ज्या पण कोंबड्या असतील, तुमच्याकडे 1000, 2000 असतील, 500, 400, जशा पण तुमची क्वांटिटी असेल तर त्याची नोंद तुम्ही तुमच्या पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही केली पाहिजे. जर तुम्ही ही नोंद केलेली असेल तर तुमच्या एरियामध्ये कोणता पण आजार आला किंवा तुम्हाला प्रशासनाने तुमच्या कोंबड्या मारून टाकल्या तरी तुमचा तिथं तोटा होत नाही, कारण तुम्हाला त्याची योग्य ती भरपाई भेटून जाते शासनाकडून. तर ही गोष्ट जी आहे ती सर्वांनी नोंद करून घ्यावी आणि ही खूप महत्त्वाची आहे, कारण शेतकरी जो असतो तो म्हणजे खूप कष्ट करून सर्व गोष्टी करत असतो आणि त्याच्यातून असा कुठला आजार आला किंवा ज्याच्यामध्ये आपली चूक नाही आहे आणि तरी पण जर आपल्या कोंबड्या म्हणजे शासन मारून टाकतंय किंवा त्यांची विल्हेवाट लावतंय तर आपल्याला त्याचा तोटा बसायला नको, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही जे पण तुमचे पशुवैद्यकीय अधिकारी असतील त्यांच्याकडे तुमच्या कोंबड्यांची नोंद करून ठेवा. त्यामध्ये तुमचे पिल्लं किती आहेत, मोठ्या कोंबड्या किती आहेत किंवा थोडी मोठी पिल्लं किती आहेत, ह्याची नोंद तुम्ही करून ठेवू शकता. मुख्यत्वे कोंबड्यांमध्ये होत असतो, पण त्याचा प्रसार तो काही ठिकाणी माणसांमध्ये पण झालेला आहे, तर आपण तो टाळला पाहिजे. किंवा जर बर्ड फ्लू झाला तर त्याची लक्षणं जी आहेत तर थंडी, ताप, खोकला, अतिसार, जुलाब, उलट्या असं जे आहे तर ती लक्षणं आहेत. तर जर झाले असेल तर लगेच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे किंवा त्याच्यावरती मग जे अँटीव्हायरल काही डॉक्टरांनी लिहून दिलेली औषधं असतात तर ती घेतली पाहिजेत. योग्य तो आराम केला पाहिजे. म्हणजे आपण कोंबड्यांचं चिकन खाऊ शकतो का? जर बर्ड फ्लूचा प्रसार झालेला असेल एखाद्या भागामध्ये किंवा सध्याला महाराष्ट्रामध्ये झालेला आहे तर तुम्ही गावरान कोंबड्या किंवा बॉयलरचं जे चिकन आहे तर ते खाऊ शकता का? तर ते नक्की खाऊ शकता, पण तुम्ही कच्चं चिकन शक्यतो कोणी खात नाही, पण ते 70 ते 80 डिग्री सेल्सिअसच्या वरती शिजवलेलं अन्न पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण चिकन आणतो घरी किंवा ते हे करत असतो त्यावेळेस हात वगैरे स्वच्छ धुतलेले पाहिजेत, चिकनसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं पाहिजे. शेडवरची स्वच्छता किंवा एखादा मृत पक्षी जर असेल तर त्याची योग्य ती विल्हेवाट लावली. कोंबड्या जितक्या तुमच्या निरोगी राहतील तेवढ्या ठेवण्याचा प्रयत्न करा. ह्या काही गोष्टी आहेत, या गोष्टी जर तुम्ही केल्या तर बर्ड फ्लूपासून तुम्ही संरक्षण भेटू शकता. अजून जर कोणाला बर्ड फ्लूविषयी काही क्वेश्चन असतील किंवा काही माहिती पाहिजे असेल तर ते आपण अवश्य देऊ. तसेच तुमच्याकडे काही आणखी महत्त्वाची माहिती असेल बर्ड फ्लूविषयी तर ती पण तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. धन्यवाद.